आज तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गालिलातील कफर्नहूम गावी खाली आला. तो शब्बाथ दिवशी त्यास शिक्षण देत असे. त्याच्या शिक्षणावरून ते थक्क झाले, कारण त्याचे बोलणे अधिकारयुक्त होते. तेव्हा अशुद्ध भूताच्या आत्म्याने पछाडलेला कोणी एक माणूस सभास्थानात होता. तो मोठ्याने ओरडून म्हणाला, अरे येशू नाझरेतकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? तू आमचा नाश करावयास आलास काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. देवाचा पवित्र पुरुष तो. तेव्हा येशू त्याला धमकावून म्हणाला, गप्प रहा आणि ह्याच्यातून निघ. मग भूत त्या मनुष्याला त्यांच्यामध्ये खाली आपटून काही उपद्रव व न करता त्यांच्यातून निघाले. तेव्हा सर्वजण विस्मित होऊन एकमेकास म्हणू लागले, काय हे बोलणे? हा अधिकाराने आणि सामर्थ्याने अशुद्ध आत्म्यास आज्ञा करतो आणि ते निघून जातात. नंतर त्याच्याविषयी ख्याती चहूकडील प्रदेशात पसरत गेली. चिंतन. प्रभू येशू कफर्नहुमात शिक्षण देत असे. त्याच्या शिक्षणावरून लोकसमुदाय थक्क होत असे, कारण त्याचे बोलणे अधिकारयुक्त होते. अशा शब्दात लूक येशूच्या कफर्नहुमातील प्रेषित कार्याची सुरुवात करतो. परंतु येशू तेवढ्यावरच थांबत नाही. तो अशुद्ध आत्म्याला धमकावतो आणि अशुद्ध आत्मा त्या माणसांमधून निघून जातो. त्यावरून येशूच्या शब्दातील सामर्थ्य लोकांच्या दृष्टीस पडते. केवळ शब्दांतूनच नव्हे, तर अद्भुत कृत्यांद्वारे येशूने लोकांना ईश्वरी सामर्थ्याचे दर्शन घडविले. अशुद्ध आत्म्याने जी चार वाक्य उच्चारली त्यांना यहुदी धर्मपरंपरेमध्ये विशेष असा अर्थ आहे. बायबलच्या किंबहुना यहुदी विचारसरणीनुसार एखाद्या व्यक्तीचे नाव ठाऊक असणे म्हणजे त्या व्यक्तीवर अधिकार गाजविणे होय. त्यामुळेच परमेश्वर बायबलमध्ये विविध व्यक्तींना नवीन नावे देताना आढळतो. त्याचा अर्थ परमेश्वर अधिकाराने एखाद्या व्यक्तीला नवीन जीवनपद्धती बहाल करतो.